डुक्कर आडवं आलं, कारचं नियंत्रण सुटलं आणि एकाच कुटुंबातील चार जणांचा अंत झाला. हा अपघात इतका भीषण होता की मायलेकाचा जागीच मृत्यू झाला. उपचारावेळी बाप लेक दगावले. Wardha येथील समुद्रपूर Wardha मार्गावरील तरोडा शिवारात मध्यरात्री अकरा वाजता प्रशांत मधुकर वैद्य हे कुटुंबासह मांडगाव येथील श्रीराम मंदिरात उत्सव व महाप्रसाद घेऊन पत्नी प्रियंका वैद्य तसेच मुलगा प्रियांश आणि मुलगी माही यांच्यासह महाप्रसाद कार्यक्रम आटपून आपल्या स्विफ्ट गाडीनं ते परत निघाले होते. ते कारनं वर्ध्याला येत होते. त्यावेळी रात्री अकरा वाजताच्या आसपास वैद्य यांच्या कारला अचानक रस्त्याच्या बाहेरील बाजूवरून येऊन रानडुक्कर धडकलं. त्यामुळे कारवरील ताबा सुटला. कार थेट जाऊन टँकरला धडकली. या अपघातामध्ये प्रियंका आणि प्रियांश यांचा जागीच मृत्यू झाला. गंभीर जखमी झालेले प्रशांत वैद्य आणि माही यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण उपचारावेळी त्यांचा मृत्यू झाला. कार चालक प्रशांत वैद्य हे पोलीस कर्मचारी आहेत. ते Wardha येथील वडनेर ठाण्यात कार्यरत होते. एकाच अपघातात सर्व कुटुंब उद्ध्वस्त झाल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. अपघातग्रस्त कारची समोरून चेंदामेंदा झाली होती. सोमवारी रात्री झालेला हा अपघात भयावह असल्याचं घटनास्थळाचं चित्र आहे. या अपघातास कारण ठरलेल्या रानडुकराला देखील जोरात धडक बसल्यानं तेही मरण पावलं होतं.